सध्या सोशल मीडियावरती असाच एक अपघाताचा व्हिडिओ चांगल्याच प्रमाणात व्हायरल होत असून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये मित्राने आपल्या दुसऱ्या मित्राचा जीव कसा प्र- वाचवलेला आहे तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दोन तरुण रस्त्याने जात असताना एक गाडी भरधाव वेगाने येते आणि पलटी होते. या दोन तरुणाच्या अंगावर ट्रॉली पडली असती तर त्यांचा जीव गेला असता, पण ते तत्पर दाखवत दोन पावले बाजूला झाले आणि एका मित्राने दुसऱ्या मित्राचा जीव वाचवला. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ पाहून आपल्याही नशिबावर विश्वास बसेल अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये त्या मित्राचे कौतुक करावे तेवढे कमीच. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.